यांची छोटीशी कन्या की जिनं महाराष्ट्रभर आपल्या वक्तृत्वाच्या शैलीनं महाराष्ट्रभर गाजलेली आहे, अशी कुमारी राजनंदिनी पडर या ठिकाणी उपस्थित आहे. ती 2 मिनिटासाठी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे आणि लगेच कार्यक्रम सुरू होणार आहे. चला, राजनंदिनी पडर.
प्रतिपचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. अर्थातच प्रतिपदेचा चंद्र जसा कले कलेने वाढत जातो व साऱ्या विश्वात वंदनीय होतो, त्याच प्रकारे शहाजींचा पुत्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मुद्रेचा लौकिक वाढत जाईल आणि ही मुद्रा फक्त लोकांच्या कल्याणासाठीच चमकेल. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की. नमस्कार सर्वांना. मी राजनंदिनी विठ्ठल पडार, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा जावली, तालुका फलटणची इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी. तुम्हा सर्वांना सप्रेम नमस्कार करून मी माझ्या मनोगतास सुरुवात करते.
जो 65 किलोची तलवार गर गर फिरवतो त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरीही लढत राहतो त्याचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्व मावळ्यांना एकत्रित करून स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. त्याचं नाव छत्रपती शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की. म्हणूनच स्वराज्याच्या शिवालयासमोर अनेक मराठ्यांनी आपल्या देहाच्या डिकमळ्या तेवत ठेवल्या होत्या. महाराजांना महादेव मानून आपल्या प्राणांची विलोदाय त्यांच्या ओझीत टाकली होती. स्वराज्याचा इतिहास अशाच पुरुषोत्तमांनी घडवला होता. नरवीर तानाजी मालुसरे त्यापैकीच एक होते. बाजीप्रभू देशपांडे अशांपैकीच एक होते. पण असे अगणित आणि असंख्य मावळे महाराष्ट्राच्या दर्या खोऱ्यात, खटखिंडीत, गडागडावर लढता लढता मरण पावले. त्यांची नावावेच काय, तर त्यांची संख्या सुद्धा इतिहासाला माहित नाही, अंध हसता येत नाही. ते मेले म्हणून स्वराज्य जगले, स्वराज्य वाढले. किती साधी माणसं ती, कुणी धनगर, कुणी रामोशी, कुणी कुलकर्णी, कुणी देशपांडे, तर कुणी मुस्लिम, यासही 18 पगड जातीची माणसं होती. पण अशा सामान्य माणसांनी एकवटून असामान्य असा इतिहास घडवला. नरवीर तानाजी मालुसरेने कोंढाणा जिंकण्यासाठी फक्त 500 मावळे घेतले होते. मुलाचे लग्न बाजूला ठेवले होते. कोंढाजी फर्जंदने पन्हाळा जिंकण्यासाठी फक्त फक्त 60च मावळे घेतले होते. या अशा उघड्या गरीब मावळ्यांमध्ये अशा अफाट साहसाची श्री कोठून आणि कशी निर्माण झाली? कोणत्या सुखासाठी हे लोक मृत्यूच्या जबड्यात निघाले होते? भाकरीसाठी, बक्षिसासाठी, खुर्चीसाठी की मानासाठी? नाही, नाही, नाही. मग या प्रश्नांची उत्तरं ज्याला कळतील ना, त्यालाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे खरे स्वरूप मिळाले. शिवाजी एक विचार होता जो आजही आपल्या मनामनात तेवत आहे. शिवाजी एक संस्कार होता जो आजही महाराष्ट्राच्या मातीतील प्रत्येक शिवभक्ताच्या मनात आहे. महाराजांच्या प्रतापगडावरील पराक्रमाकडे पाहून म्हणावंसं वाटतं की, म्हणावंसं वाटतं की तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. 32 दातांचा बोकड, 32 दातांचा बोकड माझ्या राजाने एकट्याने फाडला होता. माझ्या राजाने एकट्याने फाडला होता. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की. हर हर.
धन्यवाद.